सुट्ट्यांमध्ये पालकांनी मुलांकडून अनेक गोष्टी करून घेऊ शकतात, ज्यामुळे त्यांची वाढ आणि विकास चांगला होईल. काही महत्त्वाच्या गोष्टी खालीलप्रमाणे आहेत. शिकण्यावर भर. नवीन कौशल्य शिकवा. मुलांना त्यांच्या आवडीनुसार चित्रकला, संगीत, नृत्य किंवा एखादा खेळ शिकण्यास प्रोत्साहित करा. यासाठी तुम्ही त्यांना क्लासेस लावू शकता किंवा घरीच शिकवू शकता. वाचनाची आवड निर्माण करा. मुलांना नवनवीन गोष्टी वाचायला द्या. त्यांच्या वयानुसार पुस्तके निवडा आणि त्यांना नियमित वाचनासाठी प्रोत्साहित करा. तुम्ही त्यांना गोष्टी वाचून दाखवू शकता किंवा त्यांच्यासोबत लायब्ररीला भेट देऊ शकता. सामान्य ज्ञान वाढवा. मुलांना त्यांच्या आसपासच्या जगाबद्दल माहिती द्या. त्यांना ऐतिहासिक स्थळे, विज्ञान केंद्रे किंवा निसर्गरम्य ठिकाणी फिरायला घेऊन जा. त्यांच्या प्रश्नांची उत्तरे द्या आणि त्यांना नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी उत्सुक ठेवा. भाषा कौशल्ये विकसित करा. मुलांना वेगवेगळ्या भाषांमधील शब्द शिकण्यास किंवा साध्या वाक्ये बोलण्यास प्रोत्साहित करा. सामाजिक आणि भावनिक विकास. कुटुंबासोबत वेळ घालवा. मुलांना कुटुंबातील सदस्यांसोबत गप्पा मारण्याची, खेळण्याची आणि एकत्र जेवण्याची संधी द्या. यामुळे त्यांच्यातील संबंध अधिक घट्ट होतील. मित्र आणि नातेवाईकांना भेटणे. मुलांना त्यांच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना भेटण्यासाठी प्रोत्साहित करा. यामुळे त्यांच्या सामाजिक कौशल्यांचा विकास होईल. सामुदायिक कार्यात सहभाग. मुलांना त्यांच्या परिसरातील स्वच्छता अभियानात किंवा इतर सामाजिक कार्यांमध्ये सहभागी होण्यास सांगा. यामुळे त्यांच्यात सामाजिक बांधिलकीची भावना निर्माण होईल. भावना व्यक्त करायला शिकवा. मुलांना त्यांच्या भावना ओळखायला आणि त्या योग्य प्रकारे व्यक्त करायला शिकवा. त्यांच्या भावनांचा आदर करा आणि त्यांना भावनिक आधार द्या. शारीरिक आणि मानसिक आरोग्य. नियमित व्यायाम. मुलांना खेळण्यासाठी किंवा शारीरिक हालचाली करण्यासाठी प्रोत्साहित करा. तुम्ही त्यांच्यासोबत योगा करू शकता किंवा त्यांना सायकलिंगसाठी घेऊन जाऊ शकता. पुरेशी झोप. मुलांना वेळेवर झोपण्याची सवय लावा. सुट्ट्यांमध्ये त्यांची झोपण्याची वेळ बदलू देऊ नका. समतोल आहार. मुलांना पौष्टिक आणि संतुलित आहार द्या. जंक फूड आणि तेलकट पदार्थांचे सेवन कमी करण्यास सांगा. स्क्रीन टाइम मर्यादित करा. मुलांना टीव्ही, मोबाईल आणि कॉम्प्युटरवर जास्त वेळ घालवण्यापासून थांबवा. त्यांना बाहेर खेळायला किंवा इतर ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करा. जबाबदारी आणि स्वयंशिस्त. घरातील कामांमध्ये मदत. मुलांना त्यांच्या वयानुसार घरातील साधी कामे करण्यास सांगा. उदाहरणार्थ, त्यांची खेळणी आवरणे, टेबल लावणे किंवा झाडांना पाणी देणे. वेळेचं नियोजन. मुलांना त्यांच्या दिवसाचं नियोजन करायला शिकवा. त्यांना अभ्यासासाठी, खेळण्यासाठी आणि आराम करण्यासाठी वेळ काढायला सांगा. खर्च व्यवस्थापन. मुलांना त्यांच्या पॉकेटमनीचे व्यवस्थापन करायला शिकवा. त्यांना बचत करण्याचं महत्त्व सांगा. मनोरंजन आणि आराम. फिरण्यासाठी जा. मुलांना निसर्गरम्य ठिकाणी किंवा त्यांच्या आवडत्या ठिकाणी फिरायला घेऊन जा. चित्रपट किंवा नाटक पाहणे. मुलांना त्यांच्या आवडीचे चित्रपट किंवा नाटक दाखवा. खेळ आणि मनोरंजन. मुलांसोबत बोर्ड गेम्स खेळा किंवा त्यांना त्यांच्या मित्रांसोबत खेळू द्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक मूल वेगळे असते. त्यामुळे त्यांच्या आवडीनिवडी आणि क्षमता लक्षात घेऊन त्यांच्यासाठी सुट्ट्यांचं नियोजन करा. त्यांच्यावर कोणताही दबाव न टाकता त्यांना आनंद घेण्यास आणि नवीन गोष्टी शिकण्यास मदत करा.